ही जी नाजूकशी चेन तुम्ही पाहत आहात ती 5 ग्रॅम 320 मिलीची आहे. 850 एवढं मेकिंग याला लागणार आहे. हे आहे यांच्याकडे अँटिक कलेक्शन. अँटिक कलेक्शन मध्ये तुम्ही हे जे पाहत आहात वाटीमणी, टेम्पल कलेक्शन मध्ये मॅट फिनिश मध्ये तुम्हाला हे Mangalsutra मिळणार आहे. सुंदर असं पिंक आणि ग्रीन कलरचे मोजो स्टोनचा वापर यांनी केलेला आहे. याचा वेट जे आहे 8 ग्रॅम 44 मिली असणार आहे. तुम्ही जर ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी पाहत असाल तर अतिशय सुंदर असं नाजूक हे डायमंडचं Mangalsutra तुम्हाला मिळणार आहे. याचं नेट वेट जे असणार आहे ते असणार आहे 4 ग्रॅम 92 मिली. 850 रुपये एवढी अशी याची मजुरी असणार आहे. हे चेन पॅटर्न मध्ये लॉंग गंठनची चेन असणार आहे ही. तुम्ही जे आता पाहतात ते डायमंड कलेक्शन आहे यांचं. 18 कॅरेट याचं वेट, 18 कॅरेट मध्ये यांचं हे गोल्ड येणार आहे. रिअल डायमंड मध्ये हे असणार आहे. याचं वेट जे असणार आहे ते 6 ग्रॅम 710 मिली असणार आहे. Hey everyone, welcome back to my channel. आज मी आलेले आहे MB Ashtekar यांच्याकडे. यांचा डिटेल Address मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आज आपण यांच्याकडे लाईट वेट मंगळसूत्राचं कलेक्शन पाहणार आहोत. लाईट वेट मंगळसूत्र ते हाय एंड मंगळसूत्र हे आपण यांच्याकडे कव्हर करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोन्याचा भाव सारखा बदलत असतो, त्यामुळे तुम्हाला वस्तूची किंमत नाही सांगणार, तर तुम्हाला वजन सांगेल आणि मजुरी सांगेल. त्याच्यामुळे तुम्हाला वस्तूची एक्झॅक्ट किंमत काढता येईल, ते तुम्हाला सोयीस्कर पडेल. व्हिडिओ कसा वाटतो मला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यांच्याकडे Mangalsutra हे 6 ग्रॅमपासून स्टार्ट होतं. हे Mangalsutra म्हणजे वाटी आणि ही सोन्याची चैन आणि त्याच्यामध्ये काळे मणी टाकलेले आहेत त्यांनी. अतिशय नाजूक असं आहे. याला जी मेकिंग आहे ती 850 रुपये पर ग्रॅम असणार आहे. त्यासोबत हे वेगळं डिझाईन आहे, अतिशय सुंदर असं आहे. याचं वजन जे आहे ते असणार आहे 8 ग्रॅम 390 मिली. तुम्ही पाहू शकता. हे जे आहे ते लटकनमध्ये येणार आहे. अतिशय सुंदर अशी जाड अशी चेन याला दिलेली आहे. मोत्यांचा छान वापर केला गेला आहे. हे ज्याचं वजन आहे 9 ग्रॅम 690 मिली. याची मेकिंग असणार आहे 850 रुपये. तुमच्याकडे जर फक्त वाट्या असतील आणि तुम्हाला चेन घ्यायची असेल, ह्यांच्याकडे डायमंडमध्ये सुंदर अशी चेन अवेलेबल आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये हार्ट शेप दिला गेलेला आहे. सुंदर असं काळ्या मण्यांचा वापर केला गेला आहे. ही जी डायमंडची चेन आहे ती 18 कॅरेटमध्ये असणार आहे आणि यामध्ये अमेरिकन डायमंडचा वापर केला गेला आहे. तुमच्या वाट्यांसाठी जर तुम्ही चेन पाहत असाल तर यांच्याकडे चेनचे भरपूर असे प्रकार आहेत. ही डबल लाईनची चेन आहे सुंदर अशी. ही सिंगल चेन आहे, चपटी जाडसर, तुम्ही पाहू शकताय.
ही नाजूक अशी चेन आहे. ही फक्त 5 ग्रॅम 490 मिलीची आहे. हिला सुद्धा 850 रुपये एवढी मेकिंग लागणार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर सुंदर नाजूक नाजूक असे चेन्स आहेत यांच्याकडे. तुम्ही जी ही चेन पाहता हिचं वजन 14 ग्रॅम 850 मिली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय जाड असं याचं डिझाईन दिलं गेलेलं आहे. काळ्या मण्यांचा वापर केला गेला आहे. वाट्यांसाठी एक स्पेशल चेन आहेत सर्व. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं कलेक्शन यांच्याकडे आहे. ही जी नाजूकशी चेन तुम्ही पाहता ती 5 ग्रॅम 320 मिलीची आहे. 850 एवढे मेकिंग याला लागणार आहे. हे आहे यांच्याकडे अँटिक कलेक्शन. अँटिक कलेक्शन मध्ये तुम्ही हे जे पाहत आहात वाटीमणी, हे जे तुम्ही अँटिक मध्ये वाटीमणी Mangalsutra पाहत आहात त्याच्यामध्ये सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. याच्यावर यांनी अमेरिकन डायमंड आणि मोजो स्टोनचा वापर केला आहे. याची शाईन कमी होत नाही. त्यासोबत जे मणी वापरलेले आहेत ते रिअल आहेत. मण्यांचा ब्लॅक मनी सुद्धा यांनी वापरलेले आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असं डिझाईन आहे. याचं वेट जे आहे ते 16 ग्रॅम 510 मिली आहे. याला मेकिंग जी असणार आहे ती 1050 रुपये असणार आहे. त्याचसोबत वाटीमणीमध्ये हे दुसरं डिझाईन आहे. यामध्ये सुद्धा यांनी मोजो स्टोनचा वापर केलेला आहे. या साईडने किंवा या साईडने सेम डिझाईन तुम्हाला दिसेल. पाहू शकता सुंदर असं मीना वर्कचं सुद्धा काम याच्यावर आहे. पाहू शकता अतिशय सुंदर आहे. मण्यांचा आणि स्टोनचा सुंदर असं वर्क याच्यावर केलेला आहे. याचं वेट जे आहे ते असणार आहे 15 ग्रॅम 560 मिली. टेम्पल कलेक्शन मध्ये मॅट फिनिश मध्ये तुम्हाला हे Mangalsutra मिळणार आहे. सुंदर असं पिंक आणि ग्रीन कलरचे मोजो स्टोनचा वापर यांनी केलेला आहे. पाहू शकता सिंपल आणि सोबर आहे. याचं वेट जे आहे 8 ग्रॅम 44 मिली असणार आहे. 1050 रुपये याची मेकिंग असणार आहे आणि 22 कॅरेटमध्ये हे गोल्ड तुम्हाला मिळणार आहे. हे जे Mangalsutra आहे हे डायमंडचं आहे. याच्यामध्ये यांनी अमेरिकन डायमंड आणि मोजो स्टोनचा वापर केलेला आहे. 18 कॅरेटमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे आणि याचं वेट जे आहे ते असणार आहे 11 ग्रॅम 710 मिली. याची सुद्धा मेकिंग 1050 असणार आहे. तुम्ही जर ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी पाहत असाल तर अतिशय सुंदर असं नाजूक हे डायमंडचं Mangalsutra तुम्हाला मिळणार आहे. याचं नेट वेट जे असणार आहे ते असणार आहे 4 ग्रॅम 92 मिली. 850 रुपये एवढी अशी याची मजुरी असणार आहे. 22 कॅरेटमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. यामध्ये हे लटकनचे आहेत Mangalsutra.
ब्लॅक मण्यांचा याच्यात सुंदर वापर केला गेला आहे. आपण जे Mangalsutra पाहत आहोत आता ते 18 कॅरेटमध्ये असणार आहे. 950 एवढी याची मेकिंग असणार आहे आणि याचं वजन असणार आहे 5 ग्रॅम 630 मिली. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं नाजूक असे Mangalsutra तुम्हाला मिळणार आहे. हे जे Mangalsutra आहे ते तुम्हाला 22 कॅरेटमध्ये मिळणार आहे. यामध्ये जे क्रिस्टल मणी वापरले आहेत त्याची शाईन कमी होत नाही, अतिशय सुंदर असे दिसतात, ते चमक असते यांच्यावर. याचं नेट वेट जे आहे ते 7 ग्रॅम 2 मिली असणार आहे. पेंडंट हे सेपरेट येणार आहे. पेंडंटचं वेट जे आहे ते 2 ग्रॅम 90 मिली येणार आहे. याच्यामध्ये यांनी अमेरिकन स्टोनचा वापर केला आहे. यांच्याकडे वाट्यांचे भरपूर असे डिझाईन तुम्हाला मिळतील. हे पहा, याच्यावर सुंदर असं मीनाचं वर्क केलेलं आहे. ही वाटी सेपरेट असणार आहे आणि ही चैन वेगळी असणार आहे. वाटीचं वजन असणार आहे 3 ग्रॅम 360 मिली आणि ह्या सुंदर अशा चैनचं वजन असणार आहे 17 ग्रॅम 460 मिली. याला मेकिंग जी असणार आहे ही 850 रुपये पर ग्रॅम असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा वाटी खूप सुंदर नाजूक अशी दिली गेलेली आहे. चैन सुद्धा पहा, जाड अशी चैन दिली गेलेली आहे यांच्याकडे. सुंदर असं मण्यांचा वापर केला आहे. सिंपल आणि सोबर असं हे Mangalsutra असणार आहे. या वाटी मणीमध्ये सुंदर असं मोजो स्टोनचा वापर यांनी केलेला आहे. जाळी पॅटर्न याला दिलेला आहे. सुंदर असं डिझाईन याला दिलं गेलेलं आहे. याचं वेट जे असणार आहे ते 955 मिली, 9 ग्रॅम 55 मिली एवढं असणार आहे आणि या वाट्यांचं वेट जे असणार आहे ते 4 ग्रॅम 90 मिली असणार आहे. सुंदर असं कलेक्शन तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळेल. हे चेन पॅटर्न मध्ये लॉंग गंठनची चेन असणार आहे ही. याच्यामध्ये सुंदर असं डिझाईन तुम्हाला दिले गेलेलं आहे. चेन ही जाड दिली गेलेली आहे. याचं वेट जे असणार आहे हे असणार आहे 29 ग्रॅम 680 मिली. 850 रुपये याची मेकिंग असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे पॅटर्न यांच्याकडे मिळतील. सुंदर असं काळ्या मण्याचा यांनी वापर केलेला आहे. मध्ये तुम्ही पाहू शकता सुंदर असं यांनी मीनाचं काम केलेलं आहे. सुंदर असे मणी वापरलेले आहेत. याचं वेट जे आहे ते असणार आहे 23 ग्राम 290 मिली. त्याच्यामध्ये भरपूर असे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. ही जी असणार आहे ती बॉक्स पॅटर्न मध्ये असणार आहे. सुंदर असं काळ्या मण्यांचा वापर यांनी केला आहे. कमी वेट मध्ये तुम्हाला सुंदर असं डिझाईन यांनी दिलं आहे. याचं वेट जे आहे ते 15 ग्रॅम 760 मिली असणार आहे आणि 850 रुपये एवढी अशी याची मेकिंग असणार आहे.
तुम्ही जे आता पाहतात ते डायमंड कलेक्शन आहे यांचं. 18 कॅरेट याचं वेट, 18 कॅरेटमध्ये यांचं हे गोल्ड येणार आहे. रिअल डायमंडमध्ये हे असणार आहे. याचं वेट जे असणार आहे ते 6 ग्रॅम 710 मिली असणार आहे. याची मेकिंग जी असणार आहे ती 950 रुपये असणार आहे. तुम्हाला डायमंडमध्ये फार वेगवेगळे प्रकार मिळतील. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे डिझाईन तुम्हाला यांच्याकडे मिळतील. तुम्हाला जर कस्टमाइज ऑप्शन हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला यांच्याकडे मिळेल. आपण हे जे मोर पॅटर्नचं डायमंड कलेक्शन पाहत आहोत, याचं वेट जे असणार आहे ते 4 ग्रॅम 570 मिली असणार आहे. अतिशय सुंदर असं हे डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. रिअल डायमंड असणार आहेत हे. 18 कॅरेटचं गोल्ड यांनी याच्यात वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे डिझाईन आहेत. हे सर्वात नाजूक आहे. याचं वेट जे आहे ते 1 ग्रॅम 628 मिली असणार आहे. अतिशय सुंदर असं नाजूक हे रिअल डायमंडचं मंगळसूत्र पेंडंट तुम्हाला यांच्याकडे मिळेल.